सीमा सुरक्षा दल बीएसएफ मध्ये कार्यरत चोपडा येथील जवान अरुण दिलीप बडगुजर वयवर्ष 42 हे त्रिपुरा इथं चकमकीत लढताना शहीद झाले. दरम्यान त्यांचे पार्थिव आज सकाळी चोपड्यात आणण्यात आले. त्यांना अखेरचा निरोप देत त्यांच्यावर चोपड्यात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. सीमा सुरक्षा दल बीएसएफ मध्ये कार्यरत चोपडा येथील जवान अरुण दिलीप बडगुजर वयवर्ष 42, राहणार साईबाबा कॉलनी चोपडा हे सोमवारी 9 सप्टेंबर रोजी त्रिपुरा इथं चकमकीत लढताना शहीद झाले. अरुण बडगुजर हे गेल्या 20 वर्षापासून 105 बीएसएफ बटालियन CTGD मध्ये कार्यरत होते. ते 4 महिन्यांनी निवृत्त होणार होते, मात्र दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत ते शहीद झाले. दरम्यान आज येथून बीएसएफच्या वाहनानं चोपड्यात आणण्यात आले. त्यानंतर त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. शहीद जवान अरुण बडगुजर यांचे पार्थिव आगरतळा येथून बंगळुरू मार्गे आज रात्री मध्य प्रदेशातील इंदूर इथं पोहोचले. यानंतर त्यांचे पार्थिव बीएसएफच्या वाहनानं आज सकाळी चोपडा इथं आणण्यात आले. दरम्यान मोठ्या शोकाकुल वातावरणात शहीद जवान अरुण बडगुजर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्या अंत्यदर्शनासाठी मोठ्या प्रमाणात परिसरातील नागरिक उपस्थित होते.